हे कधी मिळालं कधी तुम्हाला? हे पाहायला भेटतं तुम्हाला. सर तुम्हाला इथे घेऊन आले, बरोबर आहे. तुम्ही सगळे खूप भाग्यशाली आहेत की माने सरांसारखे तुम्हाला सर आहेत, छान छान गोष्टी सांगतात, निरीक्षण करायला शिकवतात आणि ह्याच्यातूनच माणूस मोठा बनत असतो, आहे की नाही? छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा आपण करत असतो त्यातून माणूस मोठा बनत असतो. तुम्ही जेवढ्या छोट्या गोष्टीवर जास्त लक्ष द्या तेवढ्या मोठ्या गोष्टी आपल्याला मिळत जातात. आणि आता आपण पाचवीला आहेत, सहावीला आहेत, काही सातवीला असतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करा छान, हां, वाचन छान करा. तसं तसं वाचन प्रचंड घेतात, त्यांनाही वाचनाची भरपूर आवड आहे आणि त्यांच्यामुळे तुम्हालाही वाचण्याची आवड आहे, है ना? वाचल्यानंतर आपण त्यातून काय शिकतोय, आपल्याला त्याबद्दल काय वाटतं, आपण एखादं पुस्तक वाचतो त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे ना. आपण त्याच्या व्यक्त झालं पाहिजे, त्या गोष्टीवर आपलं स्वतःचं काहीतरी लेखन केलं पाहिजे. गणित असेल, विज्ञान असेल, इंग्लिश असेल. दुसरी एक गोष्ट आहे, आता सध्या जग कशाचं आहे, कम्प्युटरचं. तर सगळ्यात भाषा महत्त्वाची कोणती असते? इंग्लिश तेवढीच महत्त्वाची आहे. मातृभाषा आपली मराठी आहे, त्यात कसला तरी मात्र शंका नाही. परंतु जगामध्ये जर आपल्याला वावर करायचा असेल तर कशाची गरज आहे? इंग्लिशची गरज आहे, बरोबर आहे. ती सुद्धा तुम्हाला आली पाहिजे. अगोदर इंग्लिश येण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा पण ती ऐकत राहिलं पाहिजे. आता तुम्ही बऱ्यापैकी बंजारा भाषा बोलता, कारण ती काय तुमची मायबोली आहे, मातृभाषा आहे. मग तसं आपल्याला त्याची गरज जेव्हा वाटेल त्या भाषेची, तेव्हा आपण ती भाषा शिकत असतो, है ना? तसं तुम्हाला त्या इंग्लिश भाषेची सुद्धा गरज वाटली पाहिजे. जेव्हा तुम्हाला त्याची गरज वाटते तेव्हा आपण शिकतो ते, बरोबर? तसं छान छान अभ्यास करत राहा, जास्तीत जास्त पुस्तकं वाचा, इंग्लिशची पुस्तकं वाचा. आणि तुम्ही खूप भाग्यशाली आहात सगळे की तुम्हाला असे आमचे मित्र युवराज माने सरांसारखे सर लाभलेले आहेत. जेवढं त्यांच्याकडून जास्त शिकता येतं तेवढं घ्यायचं, म्हणजे त्यांच्याकडे असणारे जेवढं ज्ञान आहे ते आपल्याकडे आलं पाहिजे आणि आपल्याकडे असणारं ज्ञानसुद्धा त्यांना देता आलं पाहिजे, बरोबर आहे. तुमची भाषा तुम्ही त्यांना शिकवली, है ना? आनंदाचं झाड शिकलात, अजून छान छान शिकत राहा, मोठे व्हा, है ना? आणि अवश्य एक वेळ मी तुमच्या शाळेवर निश्चित येणार, तुमच्यासोबत छान हितगुजसुद्धा साधणार. Okay, Thank you.
okay.